अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. आज मी आपल्याला अष्टमीचं हवन, घरच्या घरी अष्टमीचं हवन कसं करायचं, अष्टमीचं हवन कोणी करावं, साहित्य काय लागेल याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. अष्टमीचं हवन आहे आपली नवमी आणि दशमी, म्हणजे एक नवमी आणि दसरा हा एक आलेला आहे शनिवारी. शुक्रवारी अष्टमीचं हवन करायचं आहे. या नऊ दिवसामध्ये कोणत्याही व्यक्तीने, स्त्री असेल पुरुष असेल कोणी असेल, कोणत्याही व्यक्तीने जर दुर्गा सप्तशतीचा एक जरी पाठ केला असेल, मी काय म्हणतो, दुर्गा सप्तशतीचा एक पाठ जरी केला असेल, नवार्ण मंत्र केला असेल किंवा कोणतीही सेवा केली असेल तर प्रत्येकाने घरी हवन करावं. हवन केल्याचं पुण्य खूप आहे. आपण काय करतो, फक्त मग दुर्गा सप्तशती वाचतो, खूप वाचतो, पण हवनच करत नाही. हवन करायला जीवावर येतं खूप जणांना. मग काय साहित्य लागेल, हे पाहिजे का, ते पाहिजे का, ते पाहिजे, काही नाही लागत. ज्यांच्या घरामध्ये देवघर आहे, ज्यांच्या घरामध्ये देवघर आहे त्यांच्या घरामध्ये हवन कुंड असणं महत्वाचं आहे. ते साधं ठेवा, मोठं ठेवा, कसं ठेवा, हवन कुंड घरामध्ये असणं महत्वाचं आहे. प्रत्येकाने घ्यायचं. आता मग हवन कोण कोण करू शकतं? सगळेजण हवन करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. अष्टमीच्या दिवशी हवन तुम्ही सकाळी करू शकता. सकाळी अकरा बारा वाजता, अकरा अकरा वाजेपासून स्टार्ट होतं, तुम्ही हवन करू शकता. काही काही जण संध्याकाळच्या वेळेस हवन करता, अष्टमीला हवन करू शकता. म्हणजे अष्टमीच्या दिवशी तुम्ही दिवसभर आणि रात्री तुम्ही हवन करू शकता. प्रत्येकाने प्रत्येकाने आपल्या घरी हवन करावं. हवन करण्याचं खूप पुण्य आहे, खूप अतिपुण्य आहे. म्हणजे हवन करणं म्हणजे काय, आपण देवाला जीव घालतोय हे लक्षात ठेवा. हवनाचा अर्थ सरळ आणि स्पष्ट. हवन म्हणजे काय, आपण देवाला खाऊ घालतोय, देवाला ह्या मुगी मुद्रेने देवाला आपण अन्न देतोय, देवाला खाऊ घालतोय, हे लक्षात ठेवा. हवनासाठी काय काय साहित्य लागतं हे बघा. हवनासाठी आपण साधं वड असेल, वड असेल, पिंपळ असेल, औदुंबरच्या काड्या असेल किंवा शेणाच्या गौऱ्या असेल त्या घ्या. छोटं कुंड, छोटं कुंड घ्यायचं, छोटंच घ्यायचं. कापूर असेल, कापूर लागेल आपल्याला. परत गहू असेल, गहू असेल, तांदूळ असेल, थोडं तूप असेल, हे सगळं मिक्स करायचं आणि साखर हे थोडं मिक्स करून तुम्ही हवन कुंडात ह्या मुद्रेने टाकायचं असं.
हवन कुंडात टाकायचं. कोणती सेवा घ्यायची हवनामध्ये? साधी आणि सोपी. हवनामध्ये सगळ्यात पहिले प्रथम तुमचे जे गुरुमंत्र असेल तर गुरुमंत्राची माळ, नंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ, नवार्णव मंत्राची एक माळ घ्या, नंतर चोवीस वेळा नवार्णव मंत्र, सिद्ध कुंजिका स्तोत्र घ्यायचं. सिद्ध कुंजिका स्तोत्र असेल, महालक्ष्मी अष्टक असेल, देवीचे एकशे आठ नावं असेल, एवढी सेवा तुम्ही घेऊ शकता. साधी आणि सोपी. परत एकदा सांगतो मी, तुमचे गुरुमंत्र तुम्ही घेतला असेल तर गुरुमंत्राची एक माळ, श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ, नवार्णव मंत्राची एक माळ, सिद्धकुंजिका स्तोत्राचं हवन, ह्या सगळ्या मंत्राचं हवन करायचं. सिद्धकुंजिका स्तोत्राचं पण हवन करायचं. महालक्ष्मी अष्टक असेल त्याचं महालक्ष्मी अष्टकम तसं हवन करायचं. परत आपण देवीचे एकशे आठ नाव आहे त्याचा स्वाहाकार करायचा आहे. देवीचा एकशे आठ नावाचा स्वाहाकार करायचा. सगळ्यात पहिले हवनकुंड नसेल तर हवनकुंड आणून घ्या. सगळ्यात त्यानंतर घरामध्ये हवनकुंड कुठं पेटवायचं, आपण जिथं देव घट स्थापना केली त्याच्या समोरच पेटू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. तिथं गोमित्र शिंपडा, खाली हवनकुंड ठेवा, हवनकुंडाला गंध अक्षदा फुल व्हायचं, त्याची पूजा करायची हवनकुंडाची, कारण की अग्निदेवता येतो, अग्निदेवतांची पूजा करायची. नंतर गाईच्या शेणाच्या ज्या गौऱ्या असतात त्या गौऱ्या ठेवायच्या, त्याच्यावर धूप असेल, कोणी कोणी धूप टाकतं, कोणी गुगुळ असेल ते टाकतं, ते टाकायचं. आणि हवन कुंड करताना आपलं आसन घ्यायचं. एका हवनामध्ये आजूबाजू दोन चार चार पाच जण सगळे बसू शकता, म्हणजे तेवढी सेवा होईल तुमची. नऊ दिवसात कोणीच काही सेवा नाही केली, समजा काही सेवा नाही केली, ती अष्टमीच्या दिवशी सगळेजण बसतील. संध्याकाळी हवन करा, दुपारी हवन करा, कधीही हवन करा, सगळेजण फॅमिलीतले घरातले बसतील, त्यांना हवन करायला बसवा. थोडे तांदूळ असेल, गहू असेल, शुद्ध तूप असेल, हे एकत्र करायचं, साखर असेल एकत्र करायचं, हविद्रव्य म्हणतात त्याला, हविद्रव्य एकत्र करायचं आणि ते हविद्रव्य मग आपण हे करताना जेव्हा स्वाहाकार करताना टाकायचं. स्वाहाकार कसा करायचा? ह्या मुंगे मुद्रेने, ह्या मुद्रेने करायचा स्वाहाकार. हे आपले पाच बोट, हे दोन बोट असे करायचे, असा स्वाहा करायचा. श्री स्वामी समर्थ स्वाहा. स्वाहा पण मोठ्याने म्हणायचं. हवनकुंडामध्ये बसताना बेल्ट असेल ते घालायचं नाही. सगळ्या बाजूने हवनकुंड समोर बसायचं आपण. छोटा हवनकुंड घ्या, जास्त मोठं नसलं चालेल. एकटा असेल तुम्ही एकटा हवन करा. हवन करताना मध्ये बोलायचं नाही. हवन करताना हवनाने तोंडाने फुकायचं नाही. तोंडाने फुकलं तर लक्ष्मी जाते. हाताने हे करायचं नाही तरी पण लक्ष्मी जाते. हवन करताना मन शांत ठेवायचं. पहिलेच आपले सगळे काम करून घ्यायचे. महाराजांची एक माळ, नवार्ण मंत्राची एक माळ, सिद्धकुंजिका स्तोत्राचे एक वेळा, महालक्ष्मी अष्टक एक वेळा, देवीचे एकशे आठ नावं त्याचं एकशे आठ वेळा हवन करायचं. हवन झाल्यानंतर तुम्ही हवना हवन कुंडात दर्शन करायचं. बास, हे घरच्या घरी हवन करायचं आहे.
हे घरच्या घरी हवन करायचं. आता कोणी जर मोठी देवी बसवली असेल, हे केलं असेल तर त्यांच्यासाठी कसं हवन आहे? मोठी देवी ज्यांनी कोणी बसवली असेल तर दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा, अकरा अलंकार देवीला व्हायचे, प्रत्येक अध्यायाला एक एक अलंकार व्हायचा. टोटल तेरा अध्याय आहे आणि हे तेरा अध्याय हवन झाल्यानंतर मोठी देवी कोणी बसवली असेल तर दुर्गा सप्तशती पठण झालं पाहिजे. तेरा अध्याय असेल ते तेरा अध्याय वाचायचे, हवन करायचं. याप्रमाणे आपण करू शकता. प्रत्येकाला विनंती आहे की साधं आणि सोपं साहित्य तुम्हाला काही लागत नाही, जास्त नाहीये. घरामध्ये हवन करा, घरामध्ये तुम्हाला एनर्जी खूप भेटेल, प्रचंड एनर्जी भेटेल, प्रचंड. अष्टमीच्या दिवशी म्हणजे शुक्रवार आहे त्या दिवशी, त्या दिवशी तुम्ही दिवसभरात कधीही हवन करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. गाईचं शेणाच्या गौऱ्या आल्या, दोन तीन गौऱ्या लागेल, कापूर जास्त लागेल, त्याला गुळगुळ म्हणता किंवा धूप असेल ते लावा आणि हवन कुंड करा. गहू तांदूळ बस एवढ्या गोष्टी जर तुम्ही मनापासून केल्या तर आपल्याला नऊ दिवसाची केलेली सेवा आहे ती देवी आईच्या चरणावर आपल्याला ठेवायची, बाकी काहीच प्रॉब्लेम नाही. एवढी साधी आणि सोपी जर आपण सेवा जर केली तर घरामध्ये एक प्रकारचं निगेटिव्हिटी जी असती घरामध्ये जे असतात ते सगळं निघून जाईल. म्हणून सगळ्यांनी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, ज्यांनी नऊ दिवसामध्ये थोडी जरी सेवा केली असेल, प्रत्येकाच्या घरामध्ये गट जरी असेल किंवा कोणाला वृद्धीमुळे याच्यामुळे जमत नसेल तर प्रत्येकाने घरच्या घरी हवन करायचं आहे. साधं आणि सोपं हवन करा, तुम्हाला मनामध्ये कशी प्रसन्नता देते लक्षात ठेवा. आणि रोज रात्री साडेनऊ वाजता आपण महाराजांचा एक जप असेल, नवार्ण मंत्र जप असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, महालक्ष्मी अष्टक असेल, देवीचे एकशे आठ नाव आहे, ते आपण रोज घेत असतो. प्रत्येकाने ह्या सेवेला अवश्य यावं, ही कळकळीची विनंती आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.